देवलापारवरून एक मोठी बातमी समोर आली आहे. नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळवर भीषण अपघात झालाय. भरधाव कार आणि ट्रॅव्हल्सची आमोरासमोर धडक झाली आहे. तीन ठार आहेत तर एक गंभीर जखमी आहे आणि पंधरा प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळवर दुपारी दोनच्या सुमारास वडंबा शिवाराजवळ भीषण अपघात झाला आहे. भरधाव वेगाने येणाऱ्या कारने ट्रॅव्हल्स बसला आमोरासमोर जोरदार धडक दिली आहे. या भीषण अपघातात कारमधील तिघांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. ट्रॅव्हल्समधील पंधरा प्रवासी किरकोळ जखमी झाले असून सर्वांना तातडीने ग्रामीण रुग्णालय देवलापार येथे दाखल करण्यात आले आहे. एका गंभीर जखमीला पुढील उपचाराकरिता नागपूरला हलविण्यात आला आहे. अपघात एवढा भीषण होता की कारचा अक्षरशः चुराडा झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच देवलापार पोलीस घटनास्थळी दाखल झालेत आणि रेस्क्यू मोहीम सुरू केली आहे. टोल प्लाझा कर्मचाऱ्यांनीही बचाव कार्यात सक्रिय सहभाग घेतला आहे. या अपघातामुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. घटनास्थळावरून citynews प्रतिनिधी अजय मेहुरकुडे, रामटेक.